सोयराबाई भोसले छत्रपती शिवाजी महाराजांच्या द्वितीय पत्नी तर सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या भगिनी होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर राजाराम महाराज हे पुढचे छत्रपती व्हावेत अशी सोयराबाईंची इच्छा होती. त्यांनी राजाराम महाराजांचा राज्याभिषेक करण्यासाठी खूप प्रयत्न केले. कारभारी मंडळासह बरीच कटकारस्थाने केली, पण ती कधीच यशस्वी झाली नाही. त्यामध्ये सहभागी असलेल्या बऱ्याच लोकांना संभाजी महाराजांनी शिक्षा केली. पण राजपरिवाराचा संबंध आणि स्वराज्याच्या राजमाता असल्यामुळे सोयराबाई राणीसाहेब यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नसावी. या सर्व घटनेनंतर 16 जानेवारी 1681 साली संभाजी महाराज छत्रपती झाले. त्यामुळे केलेल्या कृत्याचा सोयराबाईंना पश्चाताप झाला आणि अपमानित परिस्थितीमुळे त्यांनी 27 ऑक्टोबर 1681 रोजी विषप्राशन करून आत्महत्या केली, अशी नोंद बऱ्याच इतिहासकारांच्या लिखाणात आढळते. इतिहासकारांमध्ये असा एक मतप्रवाह देखील आहे की सोयराबाई ह्या छत्रपती संभाजी महाराजांकडून मारल्या गेल्या, पण या कथनाला ऐतिहासिक पुरावे नाही. माझ्यामते मराठ्यांच्या इतिहासामध्ये जर सर्वात जास्त कोणाला बदनाम करण्याचा प्रयत्न झाला असेल तर तो नक्कीच संभाजी महाराजांना. त्यांचा खरा इतिहास झाकोळण्याचा सर्वतोपरी प्रयत्न झाला आहे.